वक्फ सुधारणा विधेयक आज लोकसभेत होणार सादर. सभागृहातल्या उपस्थितीसाठी भाजप आणि काँग्रेससह रालोआ आणि इंडिया आघाडीच्या घटक पक्षांच्या खासदारांना पक्षादेश जारी. वक्फ सुधारणा विधेयकाला राजकीय कारणास्तव विरोध, मात्र तार्किक प्रश्नांना उत्तर देण्यासाठी सरकार तयार असल्याचं सांगत संसदीय कार्यमंत्र्यांचं विरोधकांना चर्चेत सहभागी होण्याचं आवाहन. वक्फ सुधारणा विधेयकाबाबत शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार भूमिका घेतो की तुष्टीकरणाचं राजकारण करतो हे स्पष्ट होणार, देवेंद्र फडणवीस यांचा टोला. मार्च अखेरीस पंचवीस गिगावॅट्स नवीकरणीय ऊर्जा स्थापित करत भारताच्या नवीकरणीय ऊर्जा क्षेत्राकडून आतापर्यंतची सर्वाधिक ऊर्जा क्षमता साध्य. गडचिरोली जिल्ह्यातल्या खनिज आणि गौण खनिजांच्या व्यवस्थापनासाठी जिल्हा खनिकर्म प्राधिकरण स्थापन करणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. एक लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरात ई बाईक टॅक्सीला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता, तर जुने वाहन स्वेच्छेने मोडीत काढल्यास नव्यासाठी पंधरा टक्के कर सवलत. भारत नेट प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यात अतिदुर्गम भागात संपर्क यंत्रणा वाढवण्यावर भर, राज्याचं केंद्राला पूर्ण सहकार्याचं मुख्यमंत्र्यांचं ज्योतिरादित्य सिंधिया यांना आश्वासन. राज्यात कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि मायक्रोसॉफ्ट यांच्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत सामंजस्य करार. तृतीयपंथीय कल्याण मंडळाची पुनर्रचना, तृतीयपंथीयांच्या हक्कांच्या संरक्षणाची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. दत्तक प्रक्रियेत महाराष्ट्र देशात अव्वल स्थानी, पाचशे सदोतीस बालकांना मिळालं हक्काचं घर. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव खामगाव महामार्गावर आज पहाटे झालेल्या तिहेरी अपघातात पाच जणांचा मृत्यू तर चोवीस जण जखमी. आणि कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची हजेरी. संपूर्ण राज्यात आज विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज. नमस्कार.